हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजपासून आपल्या स्टोरीचे सगळे नियमितपणे भाग अपलोड होतील. नोकरींची गोष्ट ऐकून सोहेलने डोळे घट्ट करून विचारपूर्वक विचार करत म्हणाला, तुझा अर्थ काय आहे? अनया जेव्हा खोलीत गेली होती ती खोलीतून निघून कशी जाऊ शकते? तुम्ही पाहिलत का? अनया अजून घराबाहेरही गेली नाही. म्हणजे तिला पृथ्वीनेही निगळीत घेतले काय? तिला लगेच शोधा, ती कुठे आहे? सोहेलचं बोलणं ऐकून सर्व नोकर धाममधले लोक घाईघाईने अनयाला शोधायला समोरील आणि आजूबाजूच्या खोल्यांत निघून गेले. त्याचवेळी सहाय्यकही सोहेलकडे येऊन म्हणाला, मी आधी मॅडमकडे एकदा पाहून येतो. कदाचित ती रागून एकटी राहायला गेली असेल. तोपर्यंत तुम्ही घरातच मॅडम शोधून पहा. हे सांगून सहाय्यक निघून गेला. सहाय्यक निघून जाताच सोहेलने डोक्यावर हात ठेवून काही क्षण विचारात पडला. डोळे मिटून तो परत त्या सर्व घटनांची आठवण करून घेऊ लागला जिथे तो गेला होता. अचानक अनया खोल्यावरील कपाट आठवते, ज्यातून कपडे बाहेर ओढून पडले होते. ते कपाट बंद होतं ही त्याला जाणवलं. तो लगेच धावत अनयाच्या खोलीकडे गेला. तिथे तो एकदा पुन्हा खाली बघून आला. खोली पूर्णपणे सामान्य दिसत होती. तिथे कोण कोणही दिसत नव्हतं. हळूच पावलांनी तो कपाटाजवळ गेला. त्याने सावधपणे कपाट उघडले आणि तिथे अनया लपून रडत बसलेली दिसली. अनयाला काहीच धाक नव्हता की सोहेल तिच्याजवळ आला आहे. ती डोकं खाली करून रडत म्हणाली, इथून दूर चला. मी तुला म्हटल्यासारखं काहीही खाणार नाही. तुम्ही लोक बारकाईने माझ्याजवळ का येता? मी इथून निघून जाईन. तुमच्यासमोर माझा चेहरा कधी उघड करणार नाही. तुझा तो शैतान खरंच शंभर टक्के शैतान आहे. त्याने बिना समजावून मला थप्पड मारली. कोण होता जो मला थप्पड मारतो? आतापर्यंत माझ्या कुटुंबातून कोणालाही माझ्यावर हात उचललेला नाहीये, पण त्याने मला हाताळलं. मी कधीच त्याच्याशी बोलणार नाही, कधीच त्याला माझा चेहरा दाखवणार नाही. अनयाच्या तक्रारी ऐकून सोहेलने खोल श्वास घेतला. मग पुढे जात तिच्या मनाशी सहजपणे वागताना तिला उचलून कपाटातून बाहेर काढलं आणि तिला लगेच पलंगावर बसवलं. अनयाने सोहेलला समोर पाहिल्यावर भीतीने अडकल्याने पुढे सरकण्याचा प्रयत्न केला. तिला वाटलं की सोहेल पुन्हा तिला मारणार आहे. सोहेलने अनयाला दूर पळताना पाहिल्यावर तिच्या पायांकडे बघितलं.
तिथे काच चुभलेली होती. त्याने या गोष्टीची अपेक्षा कधीच केली नव्हती की अनयाच्या पायात काचेचे तुकडे आहेत. तो जसजसा अनयाजवळ गेला तसतशी ती मागे सरकत होती. तिला भीती वाटत होती की सोहेल परत तिला मारणार. अनया कशी घाबरलेली आहे हे पाहून सोहेलने एक मोठा श्वास घेतला. स्वतःवर नियंत्रण ठेवून शांतपणे म्हणाला, पहा, मी तुला मारत नाही. मी मदत करायला आलो आहे. सोहेलचे हे शब्द ऐकून अनया घाबरून म्हणाली, नाही, तू तू खोटं बोलतोयस. मला माहिती आहे की तू मला परत मारशील. कृपया माझ्याजवळ न यायचा. मी तुझी खोली बिघडवली ना, मी स्वतः साफ करेन. आणि नाही, मी तुझे कोणतेही कागद फाडलेले नाही. मी सर्व कागद तुमच्या सहाय्यकाला दिले होते. कृपया आता मला मारू नकोस. मी वचन देते, मी तुझ्या खोलीजवळही वरून जाणार नाही. अनयाची इतकी भीती पाहून सोहेलला स्वतःवर राग वाटू लागला. त्याला अपेक्षित नव्हतं की एका थप्पडानंतर अनया इतकी दूर जाईल. आतमध्ये त्याला इतकं वाईट वाटत होतं की त्याला स्वतःला एक थप्पड मारावंसं वाटलं. अनयाने पाहिलं की सोहेल परत रागात येत आहे आणि पलंगावरून खाली पडून ती खोलीतून पळायचा प्रयत्न करू लागली. परंतु सोहेलने तिला धरून तिच्या उजव्या हाताने तिला स्वतःकडे खेचलं. तिसऱ्या हाताने तिच्या गालावर आलेले केस कानाच्या मागे झोकले आणि म्हणाला, ऐक, मी उद्धट वागत होतो. मी तुझ्यावर रागावून ओरडलो, हातही उचलला. त्यासाठी मी तुझ्याकडून माफी मागतो. पण मी पण तू असं कशामुळे केलं? तो थांबला आणि पुढे म्हणाला, तुझ्या पायात काच आहे. जर तू त्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यातून जखम इन्फेक्टेड होऊ शकते. म्हणून शांत बस. मी आधी जरा दवाई करतो आणि त्यानंतर इकडे. हे सांगून त्याने अनयाला पलंगावर बसवलं आणि खोलीत औषधांच्या पेटीची शोधाशोध करायला सुरुवात केली. त्यानंतर सोहेलने खोलीत शोधलं तरी औषधांची पेटी सापडली नाही. तेव्हा तो अनयाकडे परत पाहू लागला. अनयाही इकडे तिकडे पाहून म्हणाली, मी ती औषधांची पेटी टाकून दिली होती. त्यात खूप औषधं होती जी मला आवडत नव्हती. मला भीती होती की काही झालं तर तुम्ही मला त्या औषधातून काही देऊ शकता, म्हणून मी ती सगळी डबे फेकून दिली. अनयाची ही गोष्ट ऐकून सोहेलने स्वतःच्या डोक्यावर हात मारत म्हणाला, तू मूर्ख आहेस का? अरे सॉरी, मी विसरलो की तू खरंच लक्ष न देणारी आहेस. औषधांची पेटी आपण आपत्कालीन परिस्थितीत वापरतो. एखाद्याला डोकेदुखी किंवा पोटदुखी झाल्यास ती औषधं काढतो. जखम लागल्यावर वापरण्यासाठी क्रीम आणि जखमेवर लावण्याच्या गोष्टी त्यात होत्या. तू सगळी डबे फेकून दिलीत? खरोखरच तू एक नंबर. सोहेलची नोकरीची गोष्ट ऐकून अनया डोळे चिखला चिखलावून म्हणाली, काय पगलासारखं वागताय आणि नंतर म्हणशील की मी तुला का समजावून सांगेन. आता बस शांतपणे इथंच राहायचं. जोपर्यंत मी परत येतो तोपर्यंत हालचाल करायचीही नाही. नाहीतर तू विचारही करू शकत नाहीस मला काय करायचं आहे. हे बोलून सोहेल शांतपणे खोलीतून बाहेर निघून गेला. सोहेल बाहेर जाताना अनया त्याला पाहून मनातच विचार करायला लागली. किती विचित्र माणूस आहे. अर्ध्या तासापूर्वी त्याने मला थप्पड मारली आणि आता आता आला तरी माफी मागतोय. असं काय समजतोय त्याला? मी त्याला इतकं सहज सोडणार नाही. त्याची फाईल मी फाडून टाकली नाही कारण मला माहीत आहे भाई ऑफिससाठी किती मेहनत करतो. म्हणून त्याचा बदला म्हणून त्याचं नाव माझ्या हातून खराब होऊ देणार नाही, पण सोबत सोडणारही नाही. मी नक्कीच त्याचा बदला घेईन. अनया खन्ना कधी कोणाशी भिडली तर तिला सोडत नाही. अचानक परत येऊन सोहेल एक मेडिकल बॉक्स घेऊन आला. सर्वप्रथम त्याने अनयाच्या पायातील काचेचे तुकडे काढले आणि नंतर रुईने रक्त पुसून स्वच्छ केलं. अनया पाहत होती की तो किती काळजीपूर्वक तिची दुखणारी जागा बघून व्यवस्थित उपचार करतोय. पाहत पाहत तिच्या डोळ्यांचे पलक झपकायलाच विसरले होते. ती त्या क्षणात त्यात हरवून गेली होती आणि तिला कळलंच नाही की सोहेलने त्याच्या हाताने औषधही लावले आहेत. औषधं लावल्यावर सोहेल दूर उभा राहून म्हणाला, आता चालण्याचा प्रयत्न करू नकोस. मी नोकराला सांगून तुझ्यासाठी खोलीत जेवण घेऊन आणेन. आणि त्यानंतर हे बोलून सोहेल मेडिकल बॉक्स खोलीत थोडे सोडून बाहेर निघाला. परत जाताना त्याला काही आठवलं आणि तो परत येऊन मेडिकल बॉक्स हातात घेत मित्र म्हणून म्हणाला, आणि तुला हे दुसरं मेडिकल बॉक्स खिडकीतून फेकल्याचं कळलं आहे. सोहेलची ती गोष्ट ऐकून अनया थोडी डोळे किंचितसे छोटे करून म्हणाली, मी इतकीही लापरवाह नाही आणि तू इतका श्रीमंत आहेस तर असं नाही का की अशा हजारो मेडिकल बॉक्स विकत घेऊ शकतोस? हे तुझ्यासाठी एवढं मौल्यवान आहे काय? असं आहे तर सांग, मी ते पण फेकून टाकेन.
अनयाच्या या शब्दांना सोहेलने बाजू वळवून दुर्लक्षित केले आणि त्या ठिकाणी निघून गेला. अनया स्वतःचा खांदा उचकटून म्हणाली, सांग, तसं काहीही असो, माणूस अगदी समजूतदार आहे, पण इतकंही नाही की माझ्याशी फसवणूक करण्याची हिंमत करेल. मी तुझी फाईल नष्ट केली नाही, कारण त्यात माझ्या भावाचं नाव आहे. त्यामुळे मी ती फाईल नष्ट कशी करेन? पण तुला मी नक्कीच नष्ट करेन. तू ज्या प्रकारे मला इथे आणलं, आता बघ कसं ही अनया खन्ना तुला रडवून टाकणार आहे. यावेळी सोहेल मेडिकल बॉक्स घेऊन खाली आला. त्याने पाहिलं की असिस्टंट हसत त्याच्याकडे बघत आहे. सोहेलने मेडिकल बॉक्स टेबलावर ठेवून फाईल हातात घेऊन म्हणाला, मिस्टर जॉन्सनला सांगा की आपण त्यांच्याशी उद्या भेटू. आणि हो, जो बॉक्स तू स्वतःजवळ ठेवला आहे तो व्यवस्थित सांभाळून ठेव. मिस्टर जॉन्सनशी भेटून तो मी त्यांना देईन. असिस्टंटने मनमानीने मान हलवून निघून गेला. सोहेलने पाहिलं आणि फाईल घेऊन तोही शांतपणे खोलीत गेला. दुसऱ्या बाजूला अंगद आपले शूटिंग संपवून आणि गाण्याच्या रिहर्सलनंतर आपल्या खास व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसला होता. अचानक एक मुलगी घाबरून येऊन त्याला टिश्यू देत म्हणाली, सर, डायरेक्टर म्हणाला आहे की आपल्याला पुन्हा रिहर्सल करावी लागेल. गाण्याच्या ओळी बदलल्या आहेत. समोर उभी असलेल्या त्या मुलीच्या शब्दांना ऐकून अंगद डोळे रिकामे करून म्हणाला, मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्यासमोर तोंड उघडू नकोस. मग तुझ्यात इतकी हिंमत कशी आली माझ्यासमोर बोलण्याची? डायरेक्टर काय म्हणतोय ते त्याच्याच तोंडून ऐकायला दे. तू त्याची बॉडीगार्ड होण्याचा प्रयत्न करू नकोस. आईने तुला माझ्यासाठी पाठवलंय असं वाटू नकोस. जाऊन डायरेक्टरला सांग, जे काही बोलायचं असेल ते थेट माझ्यासमोर बोल. त्यांना तुला बॉडीगार्ड बनवायची गरज नाही. आणि हो, ज्यावेळी मला तुझी आवश्यकता भासेल तेव्हा मी तुला बोलवेन. सतत माझ्याकडे यायचा प्रयत्न करू नकोस. आता निघून जा. अंगदचं बोलणं ऐकल्यावर ती मुलगी क्षणभरासाठी घाबरली होती. आधीच तिचं मन अस्वस्थ होतं, त्यात अंगदची धमकी ऐकून तिची भीती आणखी वाढली. त्यामुळे ती काहीही न बोलता शांतपणे तिथून निघून गेली. अंगदने पाहिलं की ती मुलगी निघून गेली आहे, तेव्हा त्याने आपला फोन काढला आणि थेट इशिताचा प्रोफाईल उघडला. इशिता बऱ्याच दिवसांपासून इन्स्टाग्रामवर ऑनलाईन आली नव्हती.
त्याला तिची खूप काळजी वाटत होती. त्यात जेव्हा त्याला समजलं की इशिता कबीरसोबत त्याच्याच घरी राहते आहे, तेव्हा त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली. तो इशिताचाच विचार करत होता. तेवढ्यात त्याची नजर कबीरच्या प्रोफाईलकडे गेली. कबीरने आपल्या प्रोफाईलवर फक्त इशितालाच फॉलो केलं होतं. त्याचे फॉलोअर्स खूप होते, पण पोस्ट मात्र फार कमी होत्या. नव्याने टाकलेल्या पोस्टकडे पाहताच अंगदच्या डोळ्यांचा विस्फार झाला आणि त्यानंतर कबीरने एक फोटो अपलोड केला होता. तोच फोटो जो त्याने इशितासोबत पूजाप्रसंगी काढला होता. त्या फोटोमध्ये कबीरचा चेहरा स्पष्ट दिसत होता, पण इशिताच्या चेहऱ्यावर इमोजी लावलेलं होतं. त्यामुळे कबीरच्या मित्रांव्यतिरिक्त कोणालाच माहिती नव्हतं की त्या फोटोतील मुलगी कोण आहे. मात्र अंगद लगेचच ओळखतो, ती दुसरी कोणी नसून इशिताच आहे. इशिता कबीरच्या इतक्या जवळ पाहून अंगदचा राग अनावर झाला. त्याला वाटलं की आत्ताच कबीरकडे जाऊन त्याचा जीव घ्यावा. पण स्वतःला आवरून त्याने फोनची स्क्रीन बंद केली आणि आरशात स्वतःच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. तेवढ्यात डायरेक्टर व्हॅनिटी व्हॅनमध्ये आला. तो हसत म्हणाला, अंगद, मला माहिती आहे तुम्ही थोडे नाराज आहात, पण गाण्याच्या ओळी बदलणं खूप गरजेचं होतं. आम्ही प्रोड्युसरला सांगितल्यावर त्यांनी म्हटलं की त्या ओळी सीनच्या भावनेशी जुळत नाहीत, त्यामुळे थोडा बदल आवश्यक आहे. आम्हाला फक्त तुमचे पाच मिनिटं हवे आहेत. डायरेक्टरचं बोलणं ऐकून अंगद रागाने म्हणाला, तुम्हा लोकांना नेहमी काम संपल्यावरच काहीतरी बदल आठवतो. आधी काही सुचत नाही का तुम्हाला? अंगदच्या आवाजातला राग पाहून डायरेक्टर थोडा दचकलाच, पण शांतपणे म्हणाला, सर, एवढं चिडायचं कारण नाही. असं आधीही झालंय ना? चूक सगळ्यांकडून होतेच आणि गाण्याच्या ओळींबाबतही हे पहिल्यांदाच नाही. मग आज इतका राग का येतोय तुम्हाला? आणि त्यानंतर डायरेक्टरच्या शब्दांनी अंगद क्षणभर शांत झाला. मग तो उठून त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, ठीक आहे, मी ओळी बदलतो, पण पुढे अशी चूक पुन्हा झाली तर दुसरा गायक शोधा.
हे बोलून अंगद रागाने व्हॅनिटी व्हॅनमध्ये बाहेर निघून गेला. पुढच्या दिवशी अनया कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळ उभी राहून इशिताची वाट पाहत होती. सोहेलची गाडी अजूनही तिथेच उभी होती. अनयाने पाहिले की तो अजूनही गेला नाही तेव्हा ती त्याच्या गाडीपाशी जाऊन म्हणाली, तू अजून इथेच का आहेस? जात नाहीस का? सोहेलने तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं, मी माझ्या बहिणीची वाट पाहतोय. ती दिसली की मी जाईन. त्याचं उत्तर ऐकून अनयानं थोडं तोंड वाकडं केलं. पण काही बोलायच्या आतच तिने पाहिलं, इशिता कॉलेजला आली होती. यावेळी मात्र कबीर तिला सोडायला आला नव्हता. इशिता गाडीतून उतरून कॉलेजच्या प्रवेशद्वाराकडे आली तेव्हा अनया तिच्याकडे गेली. तिला पाहून इशिताच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अनया म्हणाली, माहितीये का मी किती वेळपासून तुझी वाट पाहते? इशिता थोडी गोंधळून विचारते, माझी वाट? पण तू माझी वाट का पाहत होतीस? अनया थोडी नखरेखोर सुरात म्हणाली, अरे काल तू काय म्हणालीस हे विसरलीस का? तू म्हणाली होतीस की माझ्या घरी येशील. मी वाट पाहिली पण तू आलीच नाहीस. हे ऐकून इशिताला आठवलं, काल कबीरशी बोलून तिने खरंच अनयाला सांगितलं होतं की ती संध्याकाळी अभ्यासासाठी तिच्या घरी येईल. पण कामामुळे ती थकली आणि विसरली. ती हसत म्हणाली, ओ सॉरी, खरंच विसरले मी. पण काही हरकत नाही. आज कॉलेज सुटल्यानंतर मी तुझ्यासोबत येईन. मी कबीरजींशी बोलले आहे, त्यांनी परवानगी दिली आहे. इशिताचं बोलणं ऐकून अनया हसली आणि तिचा हात धरून म्हणाली, चल मग आत जाऊया. त्या दोघी कॉलेजच्या आत चालू चालू लागल्या. तेवढ्यात मागून कोणीतरी इशिताचं नाव घेत हाक मारली. जसेच ती मागे वळली, तिने पाहिलं की एक मुलगा हसत तिच्याकडेच पाहत उभा आहे. अनायाही त्याला पाहून थोडी थबकली होती. सोहेलची गाडी अजूनही तिथेच उभी होती, कारण त्याला इशिताला इशितावर लक्ष ठेवायचं होतं. पण आता तो तिच्या आणि अनयाच्या कॉलेजमध्ये जाण्याची वाट पाहत होता. त्याच वेळी त्याने पाहिलं की एक मुलगा त्याच्या बहिणीला हाक मारतोय. लगेचच त्याने कारच्या खिडकीतून त्या मुलाकडे तीक्ष्ण नजरेने पाहायला सुरुवात केली. तो मुलगा हसतच इशिता आणि अनयाकडे आला.
आणि त्यानंतर सुरुवातीला त्याने अनयाकडे पाहिलं आणि मग इशिताकडे बघत म्हणाला, इशिता दीदी, तुम्हीही या कॉलेजमध्ये आहात? मला तर विश्वासच बसत नाही की आपण पुन्हा एकदा भेटलो आहोत. त्यानंतर त्याचं बोलणं ऐकून इशिता आश्चर्याने डोळे मोठे करून म्हणाली, रोनक, तू इथे काय करतो आहेस? इशिताच्या प्रश्नावर रोनक हसून म्हणाला, अगं माझं शिक्षण जवळजवळ पूर्ण होत आलं होतं मग पण मग बाबांनी माझं ॲडमिशन इथे करून दिलं. खरंच मला अजिबात वाटलं नव्हतं की तुम्ही दोघीसुद्धा या कॉलेजमध्ये असाल. तुम्ही इथे केव्हापासून आहात? रोनकचं बोलणं ऐकून इशिता त्याच्याकडे शांतपणे पाहत होती. तेव्हाच तिने पाहिलं की अनया थोडी गोंधळलेली आश्चर्याने रोनककडे पाहतच आहे. हे रोनकच्या नजरेतही आलं. तो हलक्या हसऱ्या चेहऱ्याने अनयाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, काय झालं जानेमन, एवढं आश्चर्य का वाटतंय तुला? मला इथे पाहून तुला वाईट वाटलं का? की तू विचार करतेस मी अभ्यासात इतका कमजोर असताना इथे कसा आलो? रोनकचं बोलणं ऐकून अनयाने नाराजीने चेहरा वाकवला आणि म्हणाली, पहिली गोष्ट म्हणजे मी तुझी जानेमन नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जे बोललास ते खरं आहे. तू अभ्यासात फार मागे होतास. आमच्या क्लासमध्ये दोनदा नापास झालेला तू इतक्या लवकर इथे कसा आलास हेच मला समजत नाही. रोनक तिचं बोलणं ऐकून हसला आणि म्हणाला, अगं तुम्ही दोघींनी कॉलेज सोडल्यानंतर माझं तिथे मनच रमत नव्हतं, म्हणून मी ठरवलं की आता अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. बाबांनी आणि काकांनी मला खूप मेहन मेहनत घेतली. मी पूर्ण कॉलेजमध्ये टॉपर झालो आणि मग माझं ट्रान्सफर इथे झालं. स्कॉलरशिपवर माझं ॲडमिशन मिळालं. पण मला अजिबात वाटलं नव्हतं की तुम्ही दोघेही इथे भेटाल. खरंच सांगतोय, मला माझ्या मैत्रिणी परत मिळाल्याचं खूप समाधान झालं. रोनकचं बोलणं ऐकून इशिता हसली. अनया मात्र त्याच्याकडे वर खाली पाहत थोडी मिश्किलपणे म्हणाली, खरं सांगायचं तर खूप बदललास. आधी कॉलेजमध्ये किती भाबडा दिसायचास. केसांमध्ये तेल लावत होतास. कपडे घालायची तर काही ढबच नव्हती. पण आता बघ, तुझा स्टाईलही बदललाय. खरं सांगायचं तर आता तू खूपच हँडसम दिसतोयस. अनयाचं बोलणं ऐकून रोनक मोठ्याने हसला आणि म्हणाला, जर तुला मी इतका हँडसम वाटतोय तर मला तुझा लाईफ पार्टनर का बनवत नाहीस? आठवतंय ना, कॉलेजमध्ये आपण सगळ्या प्रोग्राममध्ये कपल असायचो आणि इशिता दीदी आपल्याला किती मदत करायच्या. तू म्हणशील तर मी आतासुद्धा दीदीकडे तुझ्याबद्दल बोलतो. त्यानंतर हे ऐकून अनया त्याच्याकडे बघतच राहिली, पण काही बोलायच्या आधीच तिचं लक्ष सोहेलकडे गेलं, जो संतापाने गाडीतून खाली उतरत होता. हे पाहताच अनयाने वेळ न दवडता इशिता आणि रोनकचा हात धरला आणि कॉलेजच्या आत पळाली. सोहेलने पाहिलं की अनया त्याला पाहताच पळून गेली. तो रागाने गाडीच्या दरवाजावर हात आपटत म्हणाला. आत बसलेला असिस्टंट चकित होऊन विचारतो, सर, आपण बाहेर का पडलात? तुम्ही तर फक्त मॅडमकडे बघायला आला होतात ना? मग त्या लोकांच्या गप्पांमध्ये एवढं का लक्ष देत आहात? त्यानंतर सोहेलने स्वतःला सावरत गाडीत परत बसत म्हटलं, आता त्या दोघींशी जो मुलगा बोलत होता त्याची सगळी माहिती मला हवी आहे. तो कुठे राहतो, कोणासोबत राहतो, आधी कोण त्याच्यासोबत असायचं, सगळं. आणि त्याचं इशिता आणि अनयाशी काय नातं आहे हे सुद्धा शोधून काढ. असिस्टंट हलकंसं हसत म्हणाला. पण सर, त्याने तर इशिताला दीदी म्हटलं ना, मग यात एवढं काय आहे? तुम्ही उगाच वेळ वाया घालवत आहात. आपल्याला अजून मिस्टर जॉन्सनकडे भेटायला जायचं आहे. आणि त्यानंतर असिस्टंटचं बोलणं ऐकून सोहेलने डोळे अरुंद करत कठोर आवाजात उत्तर दिलं, त्याने इशिताला दीदी म्हटलंय, पण अनयाला नाही. आणि मी जे सांगितलंय तेच कर, नाहीतर तुला माहीतच आहे माझा पहिला टार्गेट कोण असतो. हे ऐकून असिस्टंटने चेहरा वाकवला आणि गप्प बसला. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.